आजचे प्रकाशन केलं त्याबद्दल.
सगळ्यांना जय महाराष्ट्र. आज शिवसेना आणि युवासेना शाखा क्रमांक 18च्या वतीने सेक्टर 4च्या आपले धडाडीचे उपशाखा प्रमुख काका सोनवणे व आपले शाखा समन्वय हा गणपतीनिमित्त आपला जो कार्यक्रम आहे, त्यांनी आरती संग्रह सगळ्या आपल्या जेवढ्या ज्यांच्या घरी गणपती येणार आहे त्यांच्या घरी आरती संग्रह पोचवणार आहे. त्याचप्रमाणे घरगुती गणपती जे येणार आहेत, गणराय आपल्याला येणार, आपला आराध्य दैवत येणार आहे, त्यांना देखील आज कंठी देखील त्यांना अर्पण करणार आहे. असा अतिशय छान असा कार्यक्रम त्यांनी शाखेच्या माध्यमातून उपशाखा प्रमुखांनी, शाखा समन्वयांनी दोघांनी घेतलेला आहे. त्या गणपती बाप्पा येतो आहे, जे आपलं महाराष्ट्राचं किंवा हिंदुस्थानचं आराध्य दैवत आहे, त्याची आपण आतुरतेने वाट पाहतो. त्यांचं 7 तारखेला आगमन होत आहे. तर आम्ही एवढीच इथे जमलेल्या माझ्या सर्व बंधूंना, भगिनींना शुभेच्छा देतो की आपल्याला हा गणपती जो उत्सव आहे अत्यंत उत्साहामध्ये साजरा करायचा आहे. विभाग क्रमांक आपल्या प्रभाग क्रमांक 18मध्ये आपण सर्वजण कराल.